शेतकरी मित्रांनो, तूर हे नेहमीच दुर्लक्षित असलेलं पीक, पण काही वर्षातील तुरीचे मार्केट रेट जर बघितले तर तूर तुम्हाला चांगल्या प्रकारे नफा कमावून देऊ शकते. त्यासाठी गरज आहे ते फक्त योग्य नियोजनाची. नमस्कार मित्रांनो, मी आहे योगेश कामथे आणि मी आपल्या आवडत्या शेती आणि शेतकरी या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. कृपया व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर हे पीक सलग लागवड करण्यापेक्षा आंतरपीक म्हणून लागवड केल्यास जास्त फायदेशीर ठरते. सर्वात चांगले सोयाबीनमध्ये तुरीचे आंतरपीक घेणे हे केव्हाही फायदेशीर आहे. सोयाबीनच्या 4-5 तासानंतर 1 तास तुरीचे करणे कधीही चांगले. तूर व सोयाबीन हे पीक घ्यायचे असल्यास शेताच्या जमिनीच्या उताराच्या दिशेने पेरणी करावी. त्यामुळे जर पावसाळ्यात जास्त पाऊस आला तर पाणी उताराच्या दिशेने वाहून जाते. जमीन जास्त भारी असेल, शेतात पाणी साचत असल्यास तूर बेडवर टोकन पद्धतीने करावी. यामुळे तुरीचा जास्त पावसाने होणारी मर टाळता येते. पावसाळ्यात 100 मिलीमीटर पाऊस झाल्यावर तूर व सोयाबीनची पेरणी करावी. पेरणीआधी तुरीला ट्रायकोडर्मा, सोडोमोना तसेच PSB या कल्चरची बीज प्रक्रिया करावी. पेरणीसाठी आपल्या जमिनीच्या मगदुरानुसार तुरीची व्हरायटी म्हणजे जात निवडावी. जसे ICFL 8863 म्हणजेच मारुती, ICFL 87 आहे किंवा काही नामांकित कंपनीच्या व्हरायटी आहेत, जसे अंकुर कंपनीची चारू आहे, निर्मल कंपनीची NTL 669 पूर्व आहे, दप्तरी कंपनीच्या तुरी आहेत. अशा बऱ्याच कंपन्यांच्या चांगल्या चांगल्या तुरी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. मध्यम ते भारी आणि पाण्याचा उत्तम निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये तूर पीक चांगले येते. तसेच कसदार, भुसभुशीत, पोयट्याच्या म्हणजे गाळ्याच्या जमिनीमध्ये तूर चांगली येते. जमिनीचा pH म्हणजे सामू 6.5 ते 7.5 असल्यास अतिउत्तम. चोपन व पाणथळ जमिनीमध्ये तूर चांगली येत नाही. आंतरपीक म्हणून तूर पेरायची असल्यास एकरी 3 ते 4 किलो बियाणे पुरेसे ठरते. सोयाबीनमध्ये पेरायचे असल्यास 50 किलो नत्र, 75 किलो स्फुरद व 50 किलो पोटॅश व 15 किलो सल्फर एकरी दोन्ही पिकाला द्यावे. नत्र, स्फुरद, पालाशचा रेशो कॉम्प्लेक्स खतातून द्यायचा असल्यास 12-32-16 किंवा 14-35-14 अशा खताच्या ग्रेड्स निवडल्यास उत्तम व त्यात सल्फर मिसळून खत पेरणीच्या वेळेस द्यावे. तण नियंत्रणासाठी इमिजाथायपर तसेच क्विझॉल्फॉफ इथिलचा वापर करावा. तुरीची चांगली ब्रांचिंग व्हावी यासाठी तुरीची उगून आल्यानंतर पहिल्या 35 दिवसांनी टॉपिंग करावी म्हणजे शेंडे खुडावे. तसेच 50 ते 55 दिवसांनी परत एकदा दुसऱ्यांदा शेंडे खुडावे. त्यानंतर शेंडे खुडू नये. असे केल्यास तुरीची वाढ नियंत्रित राहते, तसेच ब्रांचिंग चांगली होते व त्यामुळे उत्पादनात वाढ होते. सोयाबीन पीक काढल्यानंतर शेत तणमुक्त करावे. तसेच मशागत करायची असल्यास ती उथळ करावी, जेणेकरून मुळांना इजा पोचणार नाही. आणि शक्यतोवर तुरीच्या तासापासून 2 फूट अंतर सोडून दोन्ही तासाच्या मध्ये वखराची पाळी द्यावी किंवा ट्रॅक्टरने उकरण करावी.
त्यानंतर तुरीला दोन्ही तासाच्या मधून पाणी सोडावे. पाणी सोडायच्या आधी तुरीला 15-15-15 किंवा 16-16-16 किंवा 12-32-16 किंवा 14-35-14 एकरी 50 किलो द्यावे व पाणी सोडावे. तुमच्या शेतामध्ये तूर उधळण्याचा नेहमीच अडचण असल्यास ट्रायकोडर्मा, सुडोमोना अधिक मायक्रोरायझा तसेच EPNची आळवणी म्हणजे ड्रेंचिंग करावी. यामुळे तूर उधळण्याचं म्हणजे मरण्याचं प्रमाण 99% कमी होते. तुरीच्या खोडावर काळे चट्टे म्हणजे स्टेम कँकरचे डाग दिसत असल्यास स्ट्रेप्टोसायक्लिन 60 लिटरसाठी 20 ग्राम व 2.5 ग्राम प्रति लिटर ब्लू कॉपरची फवारणी घ्यावी. यामुळं स्टेम कँकर हा रोग कंट्रोल होतो. तूर खड्यावर आल्यावर त्यावर प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन 2 मिली प्रति लिटर तसेच मँकोझेब म्हणजे M45 2 ग्राम प्रति लिटर तसेच सोबत 12-61-0 5 ग्राम प्रति लिटर अधिक 1 ग्राम चिलेटेड मायक्रोन्यूट्रन किंवा झिंक EDTA 1 ग्रामची फवारणी घ्यावी. यामुळे शेवरा चांगला सुटतो व फुलाच्या संख्येत वाढ होते, तसेच पाने गुंडाळणाऱ्या अळीचे नियंत्रण होते. पीक चांगले फुलाऱ्यात आल्यावर सेटिंग होताना अळीच्या नियंत्रणासाठी तसेच चांगल्या सेटिंगसाठी अर्धा ग्राम इमॅमॅक्टिन बेन्झोएट प्रति लिटर तसेच सोबत 2 मिली प्रति लिटर 20% क्लोरोपायरिफॉस म्हणजे गॅस पॉयझन घ्यावे. सोबत 05234 5 ग्राम अधिक बोरॉन 2 ग्राम प्रति लिटर घ्यावे. सोबत जिब्रेलिक ॲसिड 2 मिली प्रति लिटरचा फवारणी घ्यावी. त्यासोबतच एक चांगले बुरशीनाशक वापरावे. त्यासाठी तुम्ही हेक्झॅकोनाझॉल किंवा प्रोपिकोनाझॉल किंवा ट्युबिकोनाझॉल किंवा थायफेनेट मिथिल सारखे बुरशीनाशक वापरू शकता. यामुळं नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये कधी ढगाळ वातावरण जर तयार झाले तर अळीपासून तसेच बुरशीजन्य रोगापासून पिकाचे संरक्षण होते. डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ते शेवटच्या आठवड्यात उत्तरेकडून येणाऱ्या थंड हवेमुळं तूर अचानकपणे वाढते म्हणजे उधळते व हाताशी आलेले पीक हातातून निघून जाते, ज्याला लोक तुरीवर दवाड आलं असं म्हणतात. यापासून वाचायचे असल्यास डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात तुरीला पाणी द्यावे. पाणी देताना तुरीच्या दोन्ही तासाच्या मध्ये दांड फाडून फक्त दांडाने पाणी सोडावे. तुरीच्या बुडापर्यंत पाणी जाऊ देऊ नये. तसेच पाणी देताना एक आड एक ओळीतून म्हणजे एक सोडून दुसऱ्या ओळीतून पाणी द्यावे. यालाच संरक्षित पाणी म्हणजेच प्रोटेक्टिव्ह इरिगेशन असे म्हणतात. तसेच संध्याकाळच्या वेळेस शेतात धूर करून ठेवावा. त्यासाठी कुटार जाळून त्यावर कडुलिंबाचा हिरवा पाला टाकावा. धूर केल्यामुळं तूर पिकात ऊब मेंटेन राहते. तुरीचे थंडीपासून संरक्षण होते. पाणी दिल्यावर फवारणी घेताना त्यावर चांगल्या बुरशीनाशकाची फवारणी घ्यावी, जसे मेटालॅक्झिल किंवा थायफेनेट मिथिल किंवा फॉसिटिल AL. शेंगा भरायच्या वेळेस शेंगेतील दाणे खाणाऱ्या अळ्यांचा म्हणजेच शेंगा पोखरणाऱ्या अळ्यांचा भरपूर प्रकोप वाढतो, त्यामुळे आर्थिक नुकसान होतं. ते टाळण्यासाठी तुम्ही एमॅमॅक्टिन बेन्झोएट प्लस क्लोरो किंवा एमॅमॅक्टिन प्लस नोवाल्युरॉन किंवा टाकुमी किंवा कांट्रिन प्रोल म्हणजेच कोराजन किंवा स्पिनोटरम प्लस मेथॅक्झिफेनोझाईड म्हणजेच कोर्टेवा कंपनीचं नवीन प्रॉडक्ट आलेलं आहे एंगेज नावाने, त्याचा स्प्रे घेऊ शकता. भारी दर्जाचे कीटकनाशक वापरताना जमिनीत ओल असणे आवश्यक आहे, नाहीतर पिकांना झटका बसतो.
दाणे चांगले भरावे यासाठी 0-0-50 5 ग्राम अधिक 2 ग्राम बोरॉन प्रति लिटर घ्यावे. तसेच हेक्झॅगोनझॉल किंवा प्रोपिकोनझॉल किंवा टिपिकोनझॉल किंवा टिपिकोनझॉल प्लस सल्फर अशा बुरशीनाशकाचा वापर करावा. तूर काढणी झाल्यानंतर तूर साठवणूक करताना ॲल्युमिनियम फॉस्फाईड या कीटकनाशकाचा वापर करावा. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडत असल्यास कृपया लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार.